नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑडिटविषयी जाणून घेणार आहे. जे दप्तर तपासणी होत असते तर ती दप्तर तपासणी कशा प्रकारे केली जात असते आणि कशा प्रश्न हे आपल्याला विचारले जात असते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. जेणेकरून जर तुमच्या अंगणवाडीचे दप्तर तपासणी होणार असेल तर तुम्हाला पूर्वतयारी करण्यास मदत होईल. तर ज्यावेळेस आमचे दप्तर तपासणी होणार होतं तर आम्हाला 5 ते 6 दिवसाच्या अगोदर हा निरोप मिळालेला होता की आपलं 5 वर्षाचं दप्तर हे अद्ययावत करून ठेवा. तर आम्ही ते सर्व दप्तर चेक केले, अद्ययावत केले. त्यानंतर आम्ही त्यांना प्लास्टिक कवर लावला. तर प्लास्टिक कवर लावण्याच्या पूर्वी आम्ही त्या रजिस्टराचं नाव, प्रकल्पाचं नाव हे सर्व टाकून घेतलेलं होतं. आणि मला एक सवय आहे की मी सर्व रजिस्टरांना सुविचार हा टाकून घेत असते, त्यामुळे माझ्या सर्व रजिस्टरांना हा सुविचार होता. त्यानंतर आम्ही ज्या दिवशी दप्तर तपासणी होणार होती त्या दिवशी आम्ही तेथे पोहोचलो. तर प्रत्येक सेविकेंना म्हणजे एक एक सेविकाला मध्ये बोलवून त्यांचे दप्तर हे चेक केले जात होते. तर मी मध्ये गेले, त्यानंतर सर्व दप्तर मी एका मोठ्या बॅगमध्ये नेलेले होते. तर वरिष्ठांनी विचारले की हे दप्तर फक्त एका अंगणवाडी सेविकेचे आहे का? म्हटलं हो सर. त्यानंतर त्यांनी म्हटले की मला टेबलावर हजेरी काढून द्या. तर मी त्यांना एकूण 4 हजेरी काढून दिल्या. तर जी आपली रेग्युलर हजेरी असते, आपली THR, अंडी केळी आणि अमृताहार अशा प्रकारे चारही रजिस्टर टेबलावर त्यांना ठेवले. त्यानंतर त्यांना जे योग्य वाटले ते तो महिना त्यांनी सर्व सरसकट चारही रजिस्टरला त्यांनी ओपन केले. त्यानंतर त्या चारही जे हजेरी आहे तर चारही रजिस्टरमध्ये त्यांना जे अक्षर आहे ती वेगवेगळी आढळली. तर त्यांनी सहज विचारले की तुमचे जे अक्षर आहे तर ते सर्व रजिस्टरला वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्याच्यात बदल आहे, तर असं का? तर मी त्यांना सहज म्हटलं की सर, जे हजेरी आहे किंवा जे दप्तर आहे तर मी ते लिहित असताना मी माझ्या मुलांची देखील मदत घेत असते आणि त्यांच्याकडनं देखील हे सर्व लेखीकाम करून घेत असते. त्या वरिष्ठांनी सांगितले की असं का? तर मी सहज त्यांना म्हटलं सर, जर आपल्या मुलांना जर माहिती असेल की आपले पालक कुठल्या प्रकारचं काम करत असतात किंवा कुठल्या प्रकारची दप्तर ही भरत असतात तर हे त्यांना समजावे या हेतूने मी त्यांच्याकडनं काम करून घेत असते. त्यावेळेस वरिष्ठांनी सहज हसून म्हटले की हां, व्हेरी गुड की तुम्ही मुलांकडनं पूर्वतयारी ही करून घेत आहात. त्याच्यानंतर त्यांनी एक महिना चेक केला, मग दुसरा महिना चेक केला, अशा प्रकारे त्यांनी 3-4 महिने हे चेक केले. त्यानंतर त्यांना एका ठिकाणी आढळून आले की एका मुलाची जन्मतारीख ही एका रजिस्टरला चुकीची आहे, कारण त्या मुलाची जन्मतारीख 19/9/2019 अशा प्रकारे होती. माझ्याकडनं ती 18 झालेली होती. तर वरिष्ठांनी ती लगेच तिथं दुरुस्ती करण्यास सांगितले आणि रजिस्टर हे समाधानकारक असल्याचे सांगितले आणि ते बाजूला ठेवले. त्यानंतर त्यांनी दुसरं रजिस्टर काढण्यास सांगितलं की जे टप्पा 1 आहे आणि टप्पा 2 आहे तर त्याची सर्व रजिस्टर आम्हाला टेबलावर द्या. त्याप्रमाणे अंडी केळीची हजेरी, अमृताहाराची हजेरी, वाटप शिल्लक आणि पावती याप्रमाणे ते रजिस्टर त्यांना दिले.
त्यावेळेस त्यांनी सर्व रजिस्टर चेक केले आणि चेक करत असताना प्रत्येक रजिस्टरचं जे लाभार्थी आहे, आपण जे महिनावाईज वाटप देत असतो तर ते हजेरीला एकंदरीत जुळत आहे किंवा नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा तीच रक्कम वाटप शिल्लक रजिस्टरलाही चेक केली आणि ती दोघं रक्कम जुळल्यानंतर त्यांनी पुन्हा जे त्या महिन्याच्या पावत्या आहेत तर त्यांची जी रक्कम आहे ती जुळत आहे किंवा नाही ते चेक केलं. म्हणजे सरसकट सर्व रजिस्टरमध्ये एकंदरीत सर्व रक्कम जुळणे अपेक्षित आहे. तर ते त्यांना समाधानकारक वाटलं, तर ते दप्तर त्यांनी पुन्हा बाजूला ठेवले. त्यानंतर त्यांनी वृद्धी चार्ट आणि वजन श्रेणीचं रजिस्टर हे मागितलं, तर ते देखील त्यांना व्यवस्थित वाटलं. आणि जे आपण वृद्धी चार्ट बनवत असतो तर जे आपण दिनांक टाकत असतो आणि दिनांक टाकल्यानंतर त्यांचे अपेक्षा होती की दिनांकाच्या खाली तुम्ही त्या महिन्याचं वजन देखील टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते लाभार्थीचे वजन सहज तुम्हाला तिथं सांगता येईल, ही अपेक्षा होती. आणि त्यांनी तसं म्हटलं की दर महिन्याला तुम्ही वजन टाकत असताना ज्यावेळेस तुम्ही वृद्धी चार्ट भरत आहात तर तिथं वजन हे टाकून घ्या. त्यानंतर त्यांनी वजन श्रेणीचं गोषवाऱ्याचं रजिस्टर बघितलं तर त्यांना ते खूप आवडलं. कारण मी जे वजन असतं तर ते मी जर नॉर्मलचं लाभार्थी असेल तर हिरव्या रंगाचं भरत असते, मॅमचं असेल तर ते मी नारंगी रंगाचं भरत असते आणि जर तीव्रचं लाभार्थी असेल तर ते मी लाल अक्षरमध्ये भरत असते. अशा तिन्ही रंगांचा मी तिथं वापर केलेला होता. आणि जो श्रेणीचा गोषवारा असतो तो देखील मी तशाच प्रकारे काढलेला होता आणि नॉर्मल हिरव्यासाठी आणि नारंगी आणि लाल अशा प्रकारचे मी केलेले होते. तर ते त्यांना खूप सुंदर वाटले, तर ते कौतुक केले. त्यानंतर त्यांनी दैनंदिनी रजिस्टर मागितले आणि दैनंदिनी चेक केल्यानंतर ते देखील व्यवस्थित वाटले. त्यानंतर त्यांनी गृहभेटचे रजिस्टर मागितले, परंतु मी ते गृहभेटचे रजिस्टर केलेले नव्हते आणि मोबाईलमध्ये मी ते एका PDF स्वरूपामध्ये केलेले होते. तर मी तसं वरिष्ठांना सांगितलं की सर, मी मोबाईलमध्ये गृहभेटचं हे केलेलं आहे की जे गृहभेट मी देत आहे त्यांचे फोटो आणि त्याच्या बाजूला मी माहिती अशा प्रकारे मी हे PDF स्वरूपामध्ये केलेले आहे. तर ते देखील त्यांना व्यवस्थित वाटलं. परंतु त्यांचं म्हणणं एकच होतं की जर तुम्ही मोबाईलला तुमच्या कामाची नोंद ठेवत आहात, जर आयत्या वेळी जर मोबाईलमध्ये PDF open झाला नाही किंवा मोबाईल बंद झाला तर तुम्ही ते दप्तर कशा प्रकारे दाखवणार, तर दप्तर ही नोंदी ठेवणे अपेक्षित आहे असं म्हटलं. त्यानंतर सरसकट सगळं दप्तर व्यवस्थित होतं. त्यांनी ते दप्तराचं कौतुक केलं आणि अशाच प्रकारे तुमचं हे दप्तर रेग्युलर ठेवा अशी त्यांनी अपेक्षा केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा जो अनुभव होता तो तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुमचं देखील जर दप्तर तपासणी होणार असेल, ऑडिट होणार असेल तर ते तुम्ही अद्ययावत करून ठेवा आणि कशाप्रकारे प्रश्नही केले जात असतात तर ते तुमच्यापर्यंत मी सगळं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या ज्या भगिनी आहेत तर त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ते सर्व दप्तर हे अद्ययावत करून ठेवतील. कारण ऑडिट ही फक्त 3 ते 4 दिवसाच्या अगोदर आपल्याला माहिती होते की आपलं अंगणवाडीचं ही दप्तर तपासणी होणार आहे. त्याच्यामुळे पूर्वतयारीसाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि तो तुम्ही शेअर करणार अशी मी आशा करते. धन्यवाद.